12 जून 2025 रोजी अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे निघालेलं एअर इंडियाचं Boeing 787-8 ड्रीमलायनर विमान टेक ऑफ नंतर अवघ्या काही मिनिटांतच कोसळलं. या विमानात 242 प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते आणि केवळ एकच प्रवासी वाचला. या अपघाताने गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्यासह अनेकांचा बळी घेतला. याच विमानाने बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल मेसवरही धडक दिली, ज्यामुळे तेथेही मृत्यू झाले. आता बोईंगच्या सुरक्षिततेवर प्रश्न उपस्थित झालेत आणि एका इंजिनियरच्या धक्कादायक खुलाशाने तर खळबळच उडाली. चला, या घटनेचा सविस्तर आढावा घेऊ आणि सत्य काय आहे हे जाणून घेऊ. नमस्कार, मी विनोद डेंगळे आणि तुम्ही पाहता Digital Ranshing. 12 जून 2025 रोजी दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी एअर इंडियाचं फ्लाईट AI171 Boeing 787-8 Dreamliner अहमदाबादहून लंडनला निघालं. विमानात 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्स होते, ज्यात 169 भारतीय, 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन नागरिकाचा समावेश होता. टेक ऑफ नंतर अवघ्या 30 सेकंदात विमानाने फक्त 425 फूट उंची गाठली आणि मेघानी नगर परिसरात बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल मेसवर हे विमान कोसळलं. यावेळी मेसमध्ये 100हून अधिक विद्यार्थी जेवण करत होते, ज्यामुळे तेथेही कमीत कमी पाच विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असावा असं सांगितलं जात आहे. विमान कोसळताच मोठा स्फोट झाला आणि दाट धूर आकाशात पसरला. विमानाचा शेपटाचा भाग हॉस्टेलच्या इमारतीत अडकलेला दिसला. आपत्कालीन सेवांनी तातडीनं बचाव कार्य सुरू केलं, पण आगीमुळे बचाव कार्याला अडथळा आला. पोलिसांनी सांगितलं की 241 प्रवासी आणि क्रू मेंबर्सचा मृत्यू झाला असून एकूण मृतांची संख्या 265 पर्यंत पोहोचली आहे. यात केवळ एक प्रवासी विश्वास कुमार रमेश, जे सीट नंबर 11A वर बसलेले होते, ते चमत्कारित्या वाचले. विश्वास कुमार रमेश एक ब्रिटिश भारतीय नागरिक आहेत. ते सीट 11A वर बसले होते, जे इमर्जन्सी एक्झिट जवळ होते. पोलिसांनी सांगितलं की त्यांनी इमर्जन्सी दरवाजातून उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. त्यांच्या भावाने बीबीसीला सांगितलं, त्याने स्वतःला कसं वाचवलं याची कल्पनाच करता येणार नाही. विश्वास कुमार सध्या रुग्णालयात उपचार घेत आहे. या अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही मृत्यू झाला. ते लंडनला आपल्या पत्नी आणि मुलीला भेटण्यासाठी निघाले होते. रुपाणी हे विमान अपघातात मृत्युमुखी पडणारे भारतातील चौथे मुख्यमंत्री आहे. यापूर्वी 1963 मध्ये बिहारचे मुख्यमंत्री के. बी. सहाय, 1977 मध्ये आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री जलगम वेंगलराव आणि 2001 मध्ये अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री दोर्जी खांडू यांचा विमान अपघातात मृत्यू झाला आहे. आता आपण हे Boeing 787 ड्रीमलायनर विमान कसं आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे पाहूयात. Boeing 787 ड्रीमलायनर हे भारतात 2011 मध्ये व्यावसायिक सेवेत दाखल झालेलं अत्याधुनिक विमान आहे. याची वैशिष्ट्य म्हणजे कमी इंधन वापर, लांब पल्ल्याची क्षमता आणि प्रवाशांसाठी आरामदायी केबिन. भारतात एअर इंडियानं 2012 मध्ये ड्रीमलायनरची सेवा सुरू केली. अपघातग्रस्त विमान हे 11 वर्षांचं होतं. वास्तविक अशा विमानांची जीवन मर्यादा 25 वर्षांपर्यंत असते असं कंपनी सांगते. हा ड्रीम लायनरचा पहिलाच प्राणघातक अपघात होता. यापूर्वी 2024 मध्ये लॅटम एअरलाइन्सच्या ड्रीम लायनरला क्रुझिंग दरम्यान अचानक उतरण्याचा अनुभव आला होता, ज्यामुळे दोन प्रवाशांना गंभीर दुखापत झाली होती. यानंतर आता बोईंगने म्हटलं की ते एअर इंडियासोबत संपर्कात आहेत आणि तपासात सहकार्य करत आहेत. मात्र अपघातानंतर बोईंगचे शेअर्स 8 टक्क्यांनी घसरले, ज्यामुळे कंपनीच्या विमान सुरक्षिततेवर पुन्हा प्रश्न उपस्थित झाले आहेत. एअर इंडियानं सांगितलं की अपघातग्रस्त विमानात पायलट सुमित सबरवाल सोबत दोन को पायलट होते. टेक ऑफ नंतर 30 सेकंदात पायलटने मेडे कॉल केला, ज्यामुळे आपत्कालीन परिस्थितीची तीव्रता दिसून येते. हा मेडे कॉल अतिशय इमर्जन्सीच्या वेळेसच केला जातो. एअर इंडियाच्या Boeing 787 फ्लाईटसाठी पायलट्सना साधारणपणे 10,000 तासांपेक्षा जास्त उड्डाण अनुभव असतो, तर को पायलट्सकडे 3000 ते 5000 तासांचा अनुभव असतो, असं विमानाच्या तज्ज्ञांचं म्हणणे आहे. तपासात ब्लॅक बॉक्स म्हणजेच फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर मिळाला असून त्यातून पायलटच्या शेवटच्या संभाषणाची माहिती मिळण्याची शक्यता आहे. बोईंगच्या सुरक्षिततेवर यापूर्वीच प्रश्न उपस्थित झाले आहेत. तर टेलिग्राफच्या वेबसाईटवर काल दुपारी एक धक्कादायक माहिती देण्यात आली. त्यामध्ये बोईंगचे माजी इंजिनियर सॅम सालेपूर यांनी जानेवारी 2025 मध्ये अमेरिकेच्या फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनकडे तक्रार दाखल केली होती. त्यात त्यांनी असा दावा केला होता की Boeing 787 ड्रीमलायनरच्या निर्मितीमध्ये शॉर्टकट वापरले जात आहे, ज्यामुळे विमानाच्या संरचनात्मक सुरक्षेवर परिणाम होऊ शकतो. सॅम यांनी न्यूयॉर्क टाइम्सला सांगितले की 787च्या फ्युजलेजचे काही भाग चुकीच्या पद्धतीने जोडले जातात, ज्यामुळे भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो. या खुलाशानं बोईंगवर दबाव वाढला. फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनने तपास सुरू केला असून अद्याप कोणताही अंतिम अहवाल आलेला नाही. अहमदाबादच्या अपघातासंदर्भात सॅम सालेपूर यांच्या दाव्याचा थेट संबंध आहे की नाही हे तपासातूनच स्पष्ट होईल. मात्र तज्ज्ञांचं म्हणणं आहे की अपघाताचं कारण ठरू शकतं ते म्हणजे इंजिन फेल्युअर, बर्ड हिट किंवा तांत्रिक बिघाड. बोईंग आणि जेई सध्या तपासात सहकार्य करत आहेत. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. फ्लाईट रडार 24 नुसार विमानानं 625 फूट उंची गाठल्यानंतर 475 फूट प्रति मिनिट वेगानं खाली आलं. तज्ज्ञांचा अंदाज आहे की टेक ऑफ दरम्यान पॉवर लॉस किंवा स्टॉल झाला असावा. ब्लॅक बॉक्स पैकी एक सापडला असून त्याचं विश्लेषण सुरू आहे. फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशन आणि नॅशनल ट्रान्सपोर्टेशन सेफ्टी बोर्ड तपासात सामील झाले आहेत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घटनास्थळाला भेट दिली आणि त्यांनी आपली भावना व्यक्त करताना म्हटलं की ही दुर्घटना आपल्याला हादरून टाकणारी आहे. माझ्या संवेदना पीडित कुटुंबासोबत आहेत. तर ब्रिटिश पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी तपासासाठी एक टीम पाठवली आहे. एअर इंडियानं पीडित कुटुंबासाठी 1 कोटी रुपयाची नुकसान भरपाई जाहीर केली आहे. हा तपास काही महिने किंवा वर्ष चालू शकतो, पण सत्य लवकरच समोर येईल अशी आशा आहे. अहमदाबादचा हा अपघात केवळ भारतासाठीच नव्हे तर जागतिक विमान उद्योगासाठी एक धक्का आहे. 241 प्रवाशांचं निधन, गुजरातच्या माजी मुख्यमंत्र्यांचा मृत्यू आणि बोईंगच्या सुरक्षिततेवर उपस्थित प्रश्न यामुळे ही घटना दीर्घकाळ चर्चेत राहील.
विश्वास कुमार रमेशच्या चमत्कारिक सुटकेनं आशेचा किरण दाखवला, पण पीडित कुटुंबाचं दुःख कोण भरून काढेल? या अपघातातून आपण काय शिकतो आणि भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी काय करता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.